नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच वेळा आपण स्वामींची सेवा करतो आणि मग अशी कोणती सेवा करायची आहे स्वामींची जे की मग काही गोष्टी आपल्या अडचणी म्हणा, काही दुःख असतील, काही त्रास असेल तर त्या दूर होतील. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर म्हणजे स्वामींचं म्हणणं हे असतं की तुम्ही सतत माझी देवपूजा किंवा नामस्मरण तुम्ही सतत करत बसू नका किंवा फक्त तुम्ही जे काम करता ते काम फक्त मनापासून करा आणि त्या कामातून थोडासा वेळ काढून माझ्यासाठी वेळ द्या. स्वामींचं म्हणणं हेच असतं की फक्त वेळात वेळ काढून तुम्ही मला वेळ द्या, माझं नामसर नामस्मरण करा, जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे ह्या पोथीचे तीन अध्याय वाचन करा, तारक मंत्र म्हणा. तर मग यातली सगळ्यात अगोदर कोणती सेवा करायची आहे, तर मग काय करायचं आहे की काय होतं आपल्याला असं वाटतं की ज्यावेळेस आपण पहिल्यांदा एखादी सेवा केली म्हणजे की नाही का आपण एकशे आठ पारायणाचा संकल्प केला आणि मग त्यात आपलं पहिलं पारायण झालं. म्हणजे एकशे आठ पारायणाचा संकल्प म्हणजे कसा की श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे पोथी आहे ना तर त्यातले एकवीस अध्याय असतात. तर त्याचं एक पारायण झाल्यानंतर एक वेळा एका बैठकीत एक पारायण झाल्यानंतर ते एक पारायण झालं. मग अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ पारायण करायचे आहे, म्हणजे त्याला म्हणतात की एकशे आठ पारायणाचा संकल्प. मग असं तुम्ही एक्कावन्न पारायण करू शकता किंवा एकवीस करू शकता किंवा अकरा किंवा सात करू शकता. तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं करू शकता. जर तुमची जास्त म्हणजे तुमची अडचण जशी असेल, तुम्हाला जसा त्रास असेल तसं त्यात तुम्ही ती सेवा करू शकता. ज्यावेळेस आपण सेवा करायला चालू करतो संकल्प करून, त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, ज्यावेळेस आपलं एक पारायण होईल ना त्यावेळेस आपली लगेच इच्छा पूर्ण झाली पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण तसं नसतं, कारण आपले आपल्या वाटेला जे भोग येणार आहेत ते भोगल्याशिवाय आपला काय म्हणजे आपल्याला चांगला मार्ग काय मिळणार नाही. त्यासाठी मग फक्त स्वामींची साथ असणे गरजेचं आहे. म्हणजे याचा अर्थ असा असतो की जर जास्त मोठं काय वाईट घडणार असेल तर ते थोडक्यात निभावलं जातं. याचा अर्थ नाही की सगळ्याच अडचणी आपल्या दूर होतील आपण जर स्वामींची सेवा केली किंवा आपण जर तारक मंत्र म्हटलं किंवा नामस्मरण केलं की फक्त थोडक्यात असेल तर ती सेवा की सेवा केल्यानंतर अडचणी आपल्या कमी होतात. जर मग एखाद्याला दररोज त्रास म्हणजे दररोज त्यांची त्रास असेल किंवा खूप मोठी अडचण असेल किंवा एखादं कोणतं काम होत असेल, नोकरीबद्दल असेल म्हणा किंवा मुला मुलींचे लग्न ठरत नसतील, मग ह्यासाठी मग तुम्ही एकच सेवा करू शकता की तुम्ही मग दररोज एक बैठकी पारायण करायचं आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर एकशे आठ पारायण पूर्ण करायचे असतील किंवा एकावन्न किंवा अकरा या यापैकी तुम्ही जो संकल्प कराल ते पारायण तुम्हाला जर लवकर पूर्ण करायचे असेल तर मग तुम्हाला वेळ नसेल किंवा असेल तर वेळात वेळ काढून तुम्हाला पारायण एका बैठकीत दररोज एक बैठकी पारायण करायचं आहे. आणि मग त्यानंतर एक बैठकी पारायण करत असताना, वाचन करत असताना त्याचबरोबर दुसरी काय सेवा करायची आहे की स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. ते म्हणजे आपण दररोज एक वेळा नामस्मरण करतो, म्हणजे एकशे आठ नामस्मरण करतो, पण त्यावेळेस ज्यावेळेस आपण पारायण करणार असेल त्यावेळेस मग काय करायचं आहे, अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करायचं आहे आणि मग अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हे खूप गरजेचं आहे. तारक मंत्राचा खूप चांगला परिणाम आहे मुलांवर. सगळ्यात जास्त म्हणजे की कोणी पण लहान मुलं म्हणा, मोठी माणसं म्हणा किंवा महिला, आपण स्वतः जरी आपल्या स्वतःमध्ये पण चिडचिडेपणा वाढला असेल की सतत चिडचिड होत असेल, एखादं काम घरातलं करूशी वाटत नसेल, तर तुम्ही दररोज एक वेळा सकाळी उठल्यानंतर तारक मंत्र म्हणा. तुम्ही बाकी कोणती सेवा जरी नाही केलीत सुरुवातीला, पण तारक मंत्र म्हण म्हणायला सुरुवात केली ना, तुम्ही स्वामींच्या आपोआप स्वतःजवळ जासाल आणि स्वामींची सेवा करायला तुमचं मन तयार होईल. म्हणजे काय होतं की जे नवीन स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांना मग अशा बऱ्याच अडचणी येतात की बऱ्याच ताईंच्या वगैरे अशा कमेंट असतात किंवा काही ताईंचे व्हिडिओ वगैरे असतात की आमच्या घरात मग स्वामींची पूजा वगैरे करायला स्वामींचा फोटो म्हणा किंवा स्वामींची मूर्ती ठेवायला देत नाहीत, स्वामींची सेवा करायला देत नाहीत. पण ह्यात एवढं वाईट मानण्यासारखं नाही, कारण की एक वेळ तुमची अशी येईल की ज्यावेळेस तुम्हाला ज्यांनी तुम्हाला स्वामींची सेवा करायला अडवलं आहे ते स्वतःहून तुम्हाला स्वामींची स्वामींचा फोटो म्हणा, स्वामींची मूर्ती स्वतःहून आणून देतील. पण तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडं फोटो नसेल, मूर्ती नसेल, जपमाळ नसेल, काहीच जरी नसलं तरी चालेल, फक्त तुम्ही मनापासून दिवसभरातून जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ. फक्त तुम्ही नामस्मरण करा, स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. पण आता बऱ्याच जणांचं असं होईल की आम्ही मांसाहार करतो किंवा नॉनव्हेज वगैरे घरात खाल्लं जातं, बनवलं जातं, मग त्यावेळेस आम्ही नामस्मरण करायचं का? पण ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार केला जाईल, बनवला जाईल किंवा तुम्ही स्वतः खाणार असाल त्यावेळेस मग तुम्ही अजिबात स्वामींची कोणतीच सेवा करू नका. वाटलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सगळे सेवा पहिल्यापासून चालू चालू करा. दररोजचे तीन अध्याय वाचन करणे किंवा नामस्मरण करणे, मंत्र म्हणणे, ह्या ज्या सेवा आहेत तर त्या तुम्ही दररोज केलात तरी चालेल. पण ज्या दिवशी मांसाहार खाणार आहात किंवा घरी तुमच्या बनवणार असेल तर त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका, कारण स्वामींना मांसाहार वर्ज्य आहे. म्हणून मग तुम्ही सेवा केलात तरी त्याचा काहीच तुम्हाला उपयोग होणार नाही.
आणि मग नंतर मग काय करायचं आहे की तुमची एकशे आठ पारायणं होईपर्यंत तुम्ही जो संकल्प केला आहे स्वामींना, दररोज मग तुम्ही एकशे आठ पारायण करणार असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे. पण तुम्ही जर काही महिन्यामध्ये किंवा काही दिवसामध्ये संकल्प करताना जसं तुम्ही बोलणार आहात की एवढ्या एवढ्या दिवसात मी एकशे आठ पारायण करेल किंवा एवढ्या एवढ्या महिन्यामध्ये मी एकशे आठ पारायण करेल, हे हे माझं काम करा. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर जर संकल्प कसा करायचा हे माहिती नसेल तर ह्याच चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस स्वतःहून स्वामींची सगळ्यात जास्त सेवा करतो किंवा स्वामींचे दररोज जे तीन अध्याय वाचन करायचे असतात ते तीन अध्याय वाचन केले तर मग स्वामी अशी आपली कोणतीच इच्छा नाही की ती पूर्ण करणार नाहीत. तुमची कोणती पण इच्छा असू द्या, कोणती पण अडचण असू द्या. तर बऱ्याच जणांना काय होतं, शारीरिक त्रास असतो, काही महिलांना आजार असतो, किती पण दवाखाने केले, काही झालं तरी मग आजार बरा होत नाही. माणूस शेवटी वैतागून जातं की नाही का दवाखाना करून करून, औषध गोळ्या खाऊन. पण त्यावेळेस त्या महिलांनी तरी मग आवर्जून फक्त तुम्ही बाकी काही करू नका, फक्त स-, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोज तीन अध्याय वाचन करा. आपल्याला दिवसभरातून वेळ थोडा तरी वेळ भेटतो, त्यावेळेस तुम्ही दिवसभरातून कधी पण तीन अध्याय वाचन करा. पण तुम्ही कोणती पण सेवा करणार असाल स्वामींची तर ती फक्त मनापासून सेवा करा. जर तुम्ही मनापासून सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळतं. आत्तापर्यंत अशी कोणतीच गोष्ट नाही की ती स्वामींनी स्वामींच्या सेवेकऱ्यांना दिली नसेल. स्वामी आपल्या सेवेकऱ्यांना त्यांच्या ज्या इच्छा असेल त्या देतातच, पण त्यात एवढी गोष्ट खरी आहे की आपण जे स्वामींकडे मागतो ते स्वामी आपल्याला कधीच देत नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्यासाठी जे चांगलं आहे ते स्वामींना माहिती असतं आणि स्वामी आपल्याला तेच देतात. त्यामुळं मग स्वामींच्या इच्छेनुसार आपल्याला स्वा सेवा करायची आहे. आपल्यासाठी काय चांगलं आहे हे स्वामींना सगळ्यात जास्त माहिती असतं. पण कधी कधी काय होतं, आपल्याला असं वाटतं की आपण जे मागतो ते कधीच आपल्याला मिळत नाही, त्याच्या विरुद्ध आपल्याला मिळतं. पण आपल्यासाठी पुढं चालून त्याचा त्रास होईल किंवा त्याचे वेगळे परिणाम असतील, त्यामुळं मग ते आपल्या नशिबी येत नसेल. त्यामुळं चांगलं जे आहे आपल्यासाठी ते स्वामींना माहिती असतं, त्यामुळं स्वामी आपल्याला आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच स्वामी देतात. मग काय होतं, बऱ्याच जणांची मुलं मुलांचे की म्हणा किंवा मुलींचे लग्न ठरत नाहीत, मग त्यांनी पण ही सेवा केली तरी चालेल. की म्हणजे कोणती की दररोज तीन अध्याय वाचन करणे आणि स्वामी नामांचा अकरा माळी जप करणे. तर काय होतं, बऱ्याच जणांना शक्य होत नाही अकरा माळी जप करणं, कारण दररोजची घरातली कामं असतात किंवा काही महिला नोकरीसाठी बाहेर असतात, त्यामुळं मग एक माळी जप केला तरी चालेल. आणि तारक मंत्र तुम्ही आवर्जून म्हणा, कारण तारक मंत्राचा खूप चांगला परिणाम तुमच्यावर, तुमच्या घरातल्यावर घरातल्यांवर होईल. ह्या ज्या सगळ्या सेवा तुम्ही जर केला तर अशी कोणतीच इच्छा नाही की तुमची पूर्ण होणार नाही. त्यामुळे हे आजच्या व्हिडिओत एवढंच सांगायचं होतं की स्वामींची सेवा करायला चालू केला तर तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जे हवं असेल ते स्वामी तुमच्या मनाप्रमाणे देतील. त्यामुळं मनापासून स्वामींची सेवा करा. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.